नमस्ते, मी आहे रजिता. तर आज मी बनवणार आहे वाटाण्याचे दाण्यापासून पराठा. तर हे मी सोललेले वाटाण्याचे दाणे घेतलेले आहे, त्याचे मी पराठे बनवणार आहे आणि त्यासाठी काय काय लागणार आहे साहित्य ते तुम्हाला मी दाखवते. तर गाईज, पराठ्यासाठी लागणार आहे उकडलेली बटाटी, कांदा, कोथिंबीर, लसूण, मिरची. कांदा कोथिंबीर आहे ते बारीक कापून घेतलेली आहे आणि मिरची आणि लसूण वाटून घ्यायचे आहे. जेव्हा मी मटर वाटायला घेईन त्यावेळेस ते वाटून घ्यायचे आहे. त्याचबरोबर घेतलेले तूप, हिंग पावडर, सफेद तीळ, जिरं, धने पावडर, थोडंसं गरम मसाला, मीठ आणि इथे घेतलेले पराठ्यासाठी गहूचं पीठ. तर आता मी बनवायला सुरुवात करते. गाईज, आता एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये सर्व सामग्री एकत्र करायचे. त्याआधी मी मिक्सरमध्ये लसूण आणि मिरची वाटून घेते. पहिलं लसूण आणि मिरची वाटून घ्यायचे, त्यानंतर त्यामध्ये वाटाण्याचे दाणे घालायचे. गाईस, आता हे लसूण आणि मिरची वाटून घेतलेली आहे. आता यामध्ये घालायचे वाटाण्याचे दाणे. हे मी सोललेले वाटाण्याचे दाणे घेतलेले आहेत, ते आता मला वाटून घ्यायचे. त्याला मी साफ करून धुवून घेतलेलं आहे, ते आता मी त्याला वाटून घेते. आणि वाटाणे ते जाडे मोठे वाटायचे, जास्त बारीक वाटायचे नाही आहे. आता ह्याला वाटून घेते वाटाण्याच्या दाण्यांना. तर गाईस, असं मी वाटाण्याचे दाणे वाटून घेतलेले आहेत, असे जाडे मोठे वाटून घेतलेले, जास्त बारीक वाटलेले नाही आहेत. तर आता हे एका भांड्यामध्ये काढून घेते. आता एक भांडं घेतलं आहे, भांड्यामध्ये सर्व सामग्री काढून घ्यायचे. मुलांना टिफिनसाठी बनवून द्यायचे स्कूलच्या. आता यामध्ये घालणार आहे हिंग पावडर थोडीशी, त्यानंतर घालणार आहे मीठ. थोडंसं मीठ ठेवायचं आहे पिठामध्ये घालायला, जे आपण पराठा बनवणार आहे त्या पिठामध्ये घालायला. ते बाकीचं घालणार आहे यामध्ये धने पावडर आणि गरम मसाला. ते सर्व सामग्री घालायचे. त्यानंतर घालणार आहे कांदा आणि कोथिंबीर. तर हे सर्व सामग्री यामध्ये घालायचे. आता त्यानंतर घालणार आहे उकडलेली बटाटी. तर गाईस, उकडलेली बटाटी एकदम बारीक मॅश करून घ्यायचे, म्हणजे कुस्करून घ्यायचे, कारण त्याच्यात तुकडे राहायला नाही पाहिजेत. तर अशी उकडलेली बटाटी घ्यायचे. उकडलेली 4 बटाटे घेतले होते आणि 1 कटोरी वाटाण्याचे दाणे. हे सकाळसाठी नाश्ता बनवत आहे पराठे. आता गाईस, हे बटाटे सोलून घेतलेले, आता ते मी किसनीमध्ये कद्दूकस करून घेते. असे बारीक हाताने बारीक कुस्करून घेऊ शकत नाही, कारण त्यामध्ये तुकडे तुकडे राहतात, तर त्यामुळे मी असे किसनीने करून घेते. असे करून घ्यायचे.
असे पटापट मी बटाटे करून घेते. तर गाईस असं सर्व बटाटे मी असे करून घेतलेले आहेत. असे व्यवस्थित करून घ्यायचे बारीक, हाताने अगर करण्यासाठी असेल तर करू शकता तुम्ही. तर असे मी बटाटे करून घेतलेले आहेत. आता त्याला मिक्स करून घेऊया मसाल्यामध्ये. आता हे सर्व सामग्री आहे ते मिक्स करून घ्यायचे. हिरवे वाटाणे, कांदा, बटाटा, बाकी सर्व मसाले वगैरे घातलेले आहेत, ते सर्व मिक्स व्यवस्थित करून घ्यायचे. ते मिक्स करून घेते मी. तर गाईस असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मसाला. असं छानपैकी मसाला झालेला आहे. यामध्ये चीज घालायचं तर चीज घालू शकता. तसं छानपैकी मसाला बनवून घेतलेला, त्याला साईडला ठेवते. आता पीठ मळून घेते. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे, त्यामध्ये घालायचं आहे मीठ आणि जिरं. ते सफेद तीळ आहेत ते पिठामध्ये नाही घालायचे, ते नंतर पराठ्याला लावून सेकून घ्यायचे. मी अगोदर ते तीळ वापरणार नाही आहे पिठामध्ये. यामध्ये थोडंसं मी तेल वापरते पिठामध्ये, 1 चमचा तेल वापरलं. आता पाण्याने पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी आता पटापट पीठ मळून घेते. तर काहीच असं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. आता मी हे पीठ मळून घेतलेलं आहे, यावरती थोडंसं तेल वापरते. पहिलं अगोदरसुद्धा पिठामध्ये तेल वापरलं होतं 1 चमचा, आता फक्त थोडंसं तेल वापरते. असं छानपैकी पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त कडक नाही मळायचं आहे, नाही पातळ मळायचं आहे, असं मऊसर बनवायचं आहे. आता हे असं पीठ मळून घेतलेलं आहे. आता पुढची प्रोसिजर करायला घेते पराठ्याची. आता हे थोडा वेळ पीठ मळून ठेवते. आता ज्या पद्धतीने आता पराठा बनवणार आहे तसंच मुलांना टिफिनमध्ये बनवून द्यायचे, तर मुलं आवडीने खातात. तसं पण मुलांना भाज्या आवडत नाही, तर मग त्यांना अशा पद्धतीने बनवून त्यांना खाऊ घालायचं आहे. तसं मी आता पीठ मळून ठेवलं आहे, थोडा वेळ ठेवते साईडला करून. तर गाईस आता मी पराठे बनवायला घेते. तसे छोटे छोटे लोळे बनवून घ्यायचे पिठाचे. असे पटापट पटापट मी पराठे बनवून घेते.
तर हे पराठ्यासाठी अशी मी बेलून घेतले, लाटून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये मसाला घालायचा आहे आणि मसाला आहे ते सर्वीकडे पसरून व्यवस्थित घ्यायचं आहे. जास्त मसाला नाही घालायचे, थोडं थोडं घालायचं आहे. ज्या पद्धतीने आता मी पराठा बनवणार आहे त्या पद्धतीने बनवून बघा. तसं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे मसाला. आता त्यावरती घालायचे जी मी दुसरी पोळी लाटून घेतली होती ती घालायची, अशी घालून घ्यायचे व्यवस्थित आणि असं प्रेस करायचं आहे त्याला, तसं साईडने व्यवस्थित करून घ्यायचं आहे. लाटणाने व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे पहिलं. तसं छानपैकी पराठा बनवून घ्यायचा आहे. एकदम ढाबा स्टाईलमध्ये पराठा बनवलेला आहे. तसं छानपैकी पटापट पराठा बनवून घ्यायचा आहे. आता यावरती घालणार आहे सफेद तीळ. सफेद तीळ मी यावरती घालून पराठा बनवून घेणार आहे. तसे व्यवस्थित करून घ्यायचे आणि असे पराठे पटापट बनवून घ्यायचे. आता मी पराठा शेकवायला घेते. आता इथे मी पॅन घेतलेले आहे, त्याला गरम करायला ठेवलं आहे. आता त्यामध्ये हे पराठा घालून घ्यायचं आहे. त्याआधी थोडंसं मी तूप लावून घेते पराठ्याला आणि असा पराठा बनवून घ्यायचा आहे. असं छानपैकी बनवून घ्यायचे. बाकीचे पराठे असेच पटापट मी बनवून घेते. आता याला पलटी करून घ्यायचं आहे पराठ्याला. असं छानपैकी पराठा बनवून घ्यायचा आहे. यावरती थोडंसं तूप सोडते. तर गाईस हे पराठा झालेला आहे. असं छानपैकी बनवून घ्यायचं आहे. आणि यावरती जे मी सुकं तेल वापरलं आहे, सफेद तेल, त्याने खूप छान वाटतं ते पराठा खायला, टेस्टी वाटतं. तर आता हे झालेलं आहे. आता याला काढून ठेवते. गॅस स्लो ठेवायचा आहे. आता इथे मी दुसरा पराठा बनवायला घेते. तर सेम तसेच प्रोसिजर आहे करायचे आहे आपल्याला पराठ्याचे. तर तसे मी सर्व पटापट पराठे बनवून घेते. जेवढा आपल्याला मसाला लागणार आहे पराठ्याला तेवढं वापरायचं आहे.
असं व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. आता त्यावरती मी दुसरी जी पोळी लाटली होती ती घालून घ्यायची आणि असं साईडला व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि साईडने असं पटापट दुमडून घ्यायचं आहे. असं सोपी पद्धत आहे आणि पटापट पराठे बनतात, टाईम लागत नाही जास्त, लगेच पटापट असे बनवून घ्यायचे आहेत. आता यावरती घालते सफेद तीळ. आता याला थोडंसं असं ते सुका पीठ लावून घ्यायचं आहे आणि पटापट असं लाटून घ्यायचं आहे पराठ्याला. खूप छान टेस्टी पराठा लागतं. या मसाल्यामध्ये थोडंसं चीज घातलं तर खूप आणखी त्याहून टेस्टी लागतं पराठा. आता मी शेवटचं जे पराठा बनवेन त्यामध्ये चीज घालेन, कारण ते मला स्कूलच्या टिफिनमध्ये द्यायचं आहे. तर मुलांना तसं बनवून दिलं तर मुलं आवडीने खातात. आता हे पराठा झालेले आहेत, आता मी पॅनवरती घालून घेते. आता इथे पॅन घेतलेले आहेच. आता हे दुसरा पराठा मी शेकवायला ठेवले, तोपर्यंत तिसऱ्या पराठ्याची मी पोळीची तयारी करते. असं करून मी पटापट पराठे बनवून घेते. तर गाईस असं छानपैकी पराठा बनवून घ्यायचे. आता गाईस हे शेवटचं पराठा आहे, बाकीचे छानपैकी पराठे बनवून घेतलेले. चीज घालायचे, जे आपण पिझ्झा ब्रेडमध्ये चीज घालतो तो चीज घालायचा यामध्ये. हे शेवटचा पराठा आहे तो जो मी टिफिनमध्ये बनवून देणार आहे. तसं चीज घालून द्यायचं, असं छानपैकी मुलांना बनवून द्यायचं.
असं छानपैकी व्यवस्थित पराठा बनवून घेतलेला आहे. आता असं बनवून घ्यायचं आहे. थोडं हलकंसं सुका पीठ लावून घ्यायचं आहे. तसं छानपैकी पराठा झालेला आहे. ते जे शेवटचा पराठा आहे तो असा सेकून घ्यायचा आहे. आहेत. पाहू शकता किती टेस्टी आणि स्वादिष्ट असे पराठे झालेले आहेत मटरचे दाण्याचे. आणि असेच तुम्ही तुमच्या घरी बनवून बघा आणि कसे वाटले पराठे कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.